हॅलो स्टुडंट, झटपट इंग्रजी वाचायला शिकूया या सिरीजमध्ये पाचव्या दिवशी मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की जोड शब्द कशा पद्धतीनं वाचायचे. इंग्रजी वाचायला, लिहायला आणि बोलायला येण्यासाठी ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या असतात. जर जोड शब्द कसे वाचायचे आणि लिहायचे समजलं तर वाचन सोपं जाणार आहे आणि त्याचसोबत कोणत्याही शब्दांचे स्पेलिंग लिहिण्यासाठी तुम्हाला याचा खूप म्हणजे खूप फायदा होणार आहे. चला तर बघूया कसे असतात जोड शब्द. पहा स्टुडंट, याला म्हणतात consonant blend. त्याचं कारण असं आहे, इथे तुम्हाला दोन कॉन्सनंट एकत्र दिसतील, जसं की बी एक आहे आणि एल एक आहे. दोन्ही कॉन्सनंट, कोणतेही दोन कॉन्सनंट एकत्र आले की त्याचा जोड शब्द तयार होतो, त्याला इंग्लिशमध्ये ब्लेंड असं म्हणतात. ओके, सो आता बी एल आलं तर मग कसं वाचायचं? विशेषतः लहान मुलांना हे शब्द वाचणं फार जड जातं, तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा आहे पालकांनी त्यांना हे शब्द नीट समजावून सांगायचे. जे बिगिनर्स आहेत त्यांनाही हे शब्द दिसायला खूप सोपे वाटतात, पण वाचताना विशेषतः लिहिताना ब्ल जर आला तर ब्लसाठी स्पेलिंग नेमकं काय लिहावं, बी ए एल लिहावं का असा प्रश्न पडतो. क्ल असल स्पेलिंगमध्ये तुमच्या क्लेवरसारखा शब्द, क्लॅशसारखा शब्द लिहायचा असेल तर सी एल लिहावं का सी ए एल लिहावं असा प्रश्न पडतो. तर त्यासाठी हे सर्व आपण आज शिकूया. बघा स्टुडंट, तर बी एल असे दोन कॉन्सनंट एकत्र आले तर त्याला वाचायचे ब्ल, सी एल असे दोन कॉन्सनंट एकत्र आले तर त्याला वाचायचे क्ल. कसं? तर हा जो पहिला कॉन्सनंट असतो तो अर्धा घ्यायचा असतो आणि नंतरचा एलचा कॉन्सनंटचा जो उच्चार आहे तो पूर्ण लिहायचा असतो. अशा पद्धतीनं हा सी एल शब्द होईल क्ल. क्लिअर? सो स्टुडंट, याच पद्धतीनं आपल्याला हे शब्द जे आहेत ते वाचायचे असतात. जसं की एफ एल असेल तर हा शब्द होईल फ्ल, एफ आर असेल तर शब्द होईल फ्र, फ्र. विशेषतः लहान मुलांना हे शब्द खूप वेळेस त्यांच्याकडून म्हणून घ्या, म्हणजे त्यांना याचे उच्चार करायला सोपं जाईल. आता हे शब्द कसे, तुम्हाला उदाहरणासाठी मी इथे भरपूर शब्द दिलेले आहेत. काही शब्द मी तुम्हाला वाचून दाखवते आणि बाकीचे शब्द तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि घरी तुम्ही त्याची प्रॅक्टिस करायची आहे, ते वाचून काढायचे आहेत आणि त्याचे उच्चार लिहायचे आहेत. सी स्टुडंट, इथे आपण उच्चार कशा पद्धतीनं लिहायचे आहेत ते मी तुम्हाला एक दोन लिहून दाखवते, जेणेकरून की तुम्हाला या सर्व शब्दांचे उच्चार जे आहेत ते सुद्धा तुम्हाला लिहायला येतील. जसं की बघा आता इथं आहे बी एल ब्ल, so B L A C K black. तर आता याचा उच्चार सुद्धा तुम्ही लिहून लिहिणं खूप गरजेचं आहे, ब्लॅक. ओके, सो आता इथं तुमचं काय पक्कं होतं की बी एलला ब्ल म्हणतात, ब्ल लिहायचा कसा हे पक्कं होतं. सो जे बिगिनर्स आहेत, केवळ लहान मुलंच म्हणून नाही, जे बिगिनर्स आहेत त्यांना पण हे समजत नाही. सो हे या पद्धतीनं लिहायचं आहे ब्लॅक.
सी एल आलेलं असेल तर त्यासाठी क्ल. सो सी एलसाठी मी इथं लिहिते क्ल. Okay, C L E V E R clay वर, क्ले वर. सो हा शब्द होईल क्लेवर, राईट. सो या मेथडनी तुम्हाला प्रत्येक शब्द लिहायचा आहे. एफ एल काय होईल? एफ एल होईल फ्ल. F L O W E R हा होईल फ्लावर, फ्लावर. या पद्धतीनं हे शब्द तुम्ही वाचन करायचे आहेत. क्लिअर? सो मी तुम्हाला इथं जे काही अवघड शब्द आहेत ते मी मुद्दाम वाचून दाखवते, जर तुम्हाला काही नाही येत नसतील तर. आणि याच पद्धतीनं तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे या सर्व शब्दांचा आणि मी जसे असे उच्चार लिहिलेले आहेत त्याच मेथडने तुम्हाला हे सर्व शब्दांचे उच्चार हे लिहायचे आहेत. जसं की बघा, B L A D E blade, blade, C L A double S class, F L A G flag, F R फ्र, एफ आर फ्र, फ्रीज, फ्रीज, एफ एल फ्ल, एफ एल फ्ल. लहान मुलांना या पद्धतीनं सांगा, एफ एल फ्ल, एफ एल फ्ल, एफ एल फ्ल, फ्ल, F L A M E flame, flame, F L A S H flash, flash. फचा उच्चार करणं मुलांना बऱ्यापैकी जड जातं. F L O A T float, float, F L A M I N G O flamingo, flamingo. या मेथडनी तुम्हाला हे सर्व शब्द जे आहेत ते वाचन करायचे आहेत आणि मी सांगितलेल्या पद्धतीनं ते लिहून काढायचे आहेत. सी स्टुडंट, तुम्ही जितकं लिहाल तितकं तुमच्यासाठी वाचनही पक्कं होणार आहे आणि त्याचे स्पेलिंग लिहित असताना तुम्हाला ते खूपच सोपं जात असतं. सो खूप विद्यार्थी म्हणतात स्पेलिंग मिस्टेक सुधारण्यासाठी काय करावं, आम्हाला योग्य ते स्पेलिंग लिहिता येत नाहीत. तर ते लिहिता न येण्यामागचं कारण असतं हा त्यांचा बेस पक्का नसतो. ओके, तर हे आहेत काही जोड शब्द. जस्ट एक स्क्रीनशॉट. आणखी काही शब्द आहेत तुम्हाला मी आणखी पलीकडे घेऊन दाखवते. यस, स्क्रीनशॉट झाला असेल. सो आणखी पहा इकडे शब्द आहेत आपले. डी आर ड्रचे शब्द आहेत बघा, D R I N K drink, ड्र, डी आर ड्र, डी आर ड्र, ड्राय, डी आर ड्र, ड्रम, ड्रम. ओके, आता घ्या स्क्रीनशॉट. येस, ओके, नाव आपण बघूया नेक्स्ट पेज. आता हे आणखी काही जोड शब्द आहेत. ओके, सो हे जोड शब्द अजून कसे वाचायचे आहेत, मेथड तीच राहणार आहे सेम. सो बघा, जी आर ग्र, जी आर ग्र, ग्राउंड, जी आर ग्र, ग्राउंड, जी आर ग्र, ग्रॅम, जी आर ग्र, ग्रॅम, जी आर ग्र ग्रेन, जी आर ग्र ग्रेन. ओके, याच पद्धतीनं जीचे शब्द वाचा. हा जी आर जो आहे किंवा हे सगळे जे शब्द आहेत जे मी जोड शब्द दाखवलेत इथे तुम्हाला सगळीकडे ते सुरुवातीला आलेले दिसतील. सो हे सुरुवातीला येणारे असे शब्द आहेत. सो हे जोड शब्द कुठेही येऊ शकतात, पण मध्ये येऊ शकतात, शेवटी येऊ शकतात. सो काही फरक पडत नाही, उच्चार सेमच राहत असतात, त्याची जागा कुठलीही येऊ द्या. जसं की बघा इथे जी आर हा नंतर आलेला आहे, अँग्री, ग्री, जी आर ग्र, अँग, जी आर ग्र, अँग्र ई, अँग्री, अशा पद्धतीनं ते आपल्याला वाचावं लागतं. हे जे जोडशब्द आहेत तर दिसायला आणि पाहायला अवघडच वाटतात आणि लहान मुलांना ज्यावेळेस प्रत्यक्षात समोर शब्द येतात तेव्हा त्यांना ते काही केल्या वाचता येत नाही. त्यासाठी खूप शब्द मी इथे समोर दिलेले आहेत, त्याची प्रॅक्टिस जरूर करा. त्यानंतर नेक्स्ट पहा एस के शब्द आहे, स्क, स्क, एस के स्क, एस के स्क, एस के स्क, स्केच, स्केच, एस के स्क, स्काय, स्काय, एस के स्क, स्केट, एस के स्क, स्केट. ओके, तसंच एस एम स्म, एस एम स्म, एस एम स्म, स्म, स्म. बघा लहान मुलांना जर शिकवत असाल तर कदाचित ते उच्चारसुद्धा करू शकणार नाहीत. सो त्यांना तुम्ही म्हणा आणि त्यांना म्हणायला लावा. एस एम स्म. खूप अगदी दहावी बारावीचे सुद्धा विद्यार्थी असतात किंवा ज्यांनी म्हणजे अगदी फायनलपर्यंत गेलेले असतात, परंतु त्यांचं इंग्रजी असं तसंच असतं, कच्चं असतं, त्यांनासुद्धा हा स्म उच्चार करायला अवघड जातो. ओके, सो थोडंसं केअरफुली उच्चार करा. एस एम स्म, स्म, स्मेल, स्मेल, एस एम स्म, स्मूद, स्मूद, एस एम स्म, स्मॅश, स्मॅश. नेक्स्ट आता इथे बघा, इथे तुम्हाला येस तुम्ही पहिले स्क्रीनशॉट घेऊन टाका याचा. ओके, येस. नाव आता आपण काही शब्द असे येतात पहा की केवळ दोनच एकत्र कॉन्सोनंट असतील असं नाही. इथे आपण पाहिलं की एस एम स्म जोड शब्द दोनच कॉन्सोनंट एकत्र आलेले आहेत, पण तीन तीन कॉन्सोनंट एकत्र येऊन सुद्धा जोड शब्द तयार होतात. जसं की बघा इथं यस सी आणि आर, एस सी आणि आर असे तुम्हाला तीन कॉन्सोनंट एकत्र दिसतील. सो अशा पद्धतीनं तीन तीन कॉन्सोनंट एकत्र येऊन सुद्धा हे जोड शब्द तयार होत असतात. सो मग तरीसुद्धा याच मेथडने वाप वाचायचं आहे. जसं की बघा आता स्क्र, सो एस सी स्क आणि हा र आहे तो ह्याला र फोडणार आपण, स्क्र, स्क्र ब, यूचा उच्चार अ आहे इथे, स्क्रब.
स्क्रब. एकत्र तिन्हीचाही जोड शब्द झालेला दिसेल तुम्हाला. एस सी आर कसं लिहिणार? स्क्र, यस सी स्क, एस सीसाठी स्क आणि हा आर फोडायचा आहे असा स्क्र, तर हा होईल स्क्र्यू, स्क्र्यू, सो स्क्र्यू किंवा स्क्रू, स्क्रू पण उच्चार केला जातो याचा. ओके, सो या पद्धतीनं तीन तीन कॉन्सनंट एकत्र येऊन सुद्धा जोड शब्द तयार होतात. जसं की हा आहे screw, scribe, S C R स्क्र, S C R स्क्र, स्क्र, स क आणि र असे तीन उच्चार आहेत ह्याच्यात. स्क्र, स्क्र. मुलांना जरूर शिकवा, लिहून लिहून तयार करा. Scroll, scrawl, clear. Scream, scrap, scratch, script, script, script. Okay, या पद्धतीनं. नेक्स्ट बघा आता इथं एस पी आर तीन जोड शब्द आहेत. बघा उच्चार होतो स्प्र, या पद्धतीनं लिहायचे. एस, ह्या एससाठी आहे स, ह्या पीसाठी आहे प. बघा नेहमी जोड शब्द या पद्धतीनं लिहायचे आहेत. पहिला शब्द हा आपल्याला अर्धा लिहायचा असतो आणि नंतरचा पूर्ण लिहायचा असतो. आणि हा आर जो आहे तो आर आपल्याला असा फोडायचा आहे. ई म्हणजे मात्रा, स्प्रे ड, स्प्रेड. ओके, सो या पद्धतीनं एस पी आर तीन कॉन्सनंट एकत्र येऊन सुद्धा जोडशब्द तयार होतात. जसं वाचायचं कसं, एस पी आर स्प्र, एस पी आर स्प्र, एस पी आर स्प्र, spring, spring, S P R स्प्र, sprout, sprout, spruce, sprinkles, spread, splash, splash, split, split, sprint, sprint, spray, spray, sprain, sprain. Okay, hope so की तुम्हाला हे जे जोड शब्द आहेत ते नक्कीच छान समजले असतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला जरूर विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबून घ्या. इथून पुढचे जे व्हिडिओज आहेत ते या सिरीजमधले ते जरूर पाहत राहा, जेणेकरून इंग्रजी वाचन तुम्हाला नक्की जमणार आहे. Thank you so much for watching. Thank you.